नमस्कार. आज पौष शुद्ध प्रतिपदा. आज आपण संत जनाबाईंचा एक अभंग पाहणार आहोत. विठो माझा लेकुरवाळा, संगे लेकुरांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी. पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी. बंका कडयेवरी, नामा करांगुळी धरी, जनी म्हणे गोपाळा, करी भक्तांचा सोहळा. संत जनाबाई ही नामदेवांची दासी म्हणून प्रसिद्ध आहे, परंतु आपल्या अभंगवाणीने मराठी भाषिकामध्ये एक श्रद्धा केंद्र बनलेली आहे. ज्ञानदेवादी भावंड आणि नामदेव यांच्या सहवासात राहून तिने फार मोठा पारमार्थिक अधिकारही मिळवला होता. भिन्न व्यवसाय असलेले, भिन्न भिन्न जातीत जन्मलेले आणि वाढलेले अनेक जण जनाबाईप्रमाणेच विठ्ठलाच्या ओढीने अध्यात्म अनुभवत होते. सगळे पंढरी आणि पंढरीनाथाच्या स्नेहसूत्रात बांधले गेले होते. आपापली जन्माने मिळालेली जात आणि व्यवसाय या विठ्ठल नामाने ते पवित्र करत होते. सावतामाळी, नरहरी सोनार, सेना न्हावी, गोरा कुंभार, जोगा परमानंद, चोखोबा आणि त्याचे कुटुंब महार आणि जनाबाई दासी हे सर्वजण नामाशिंपी आणि ज्ञानेश्वरादी भावंडाच्या संपर्कात येऊन सहवासाचे सुख अनुभवित असता नामस्मरण, कीर्तन यांची लयलूट करत होते. भजनांचा आस्वाद घेत होते. या ईश्वरनिष्ठांच्या मांदियाळीमध्ये अहोरात्र भक्तिप्रेमाचा आनंद उचंबळून येत होता. अशा या भक्तांमध्ये नामदेवांच्या घरचे काबाड कष्ट करून दासीचे जिणे जगणारी होती. ती तरी संत मंडळाला ही जनी दासी भूषणभूत झाली होती. या संतांच्या मंडळात पारमार्थिकदृष्ट्या सर्वात पुढे असणारे ज्ञानेश्वर होते. त्यांच्या बुद्धी, वैभव आणि पारमार्थिक अधिकारापुढे त्यांच्यापेक्षा वयाने मोठे असणारेही नम्रपणे वागत होते. ते आपले पारमार्थिक ज्ञान त्यांच्याकडून जणू पारखून घेत होते. जनाबाई त्यांच्यातलीच एक होती. तिने एक मोठा सुंदर अभंग रचला असून त्यात विठ्ठलाला लेकूरवाळा असं म्हटलंय. त्या काळामध्ये सगळ्या साधू संतांच्या मेळामध्ये पंढरीचा राणा विठ्ठल लेकूरवाळा झाला आहे. याने सगळ्या चराचराला जन्म दिला असला तरी त्याच्या अंगावर खांद्यावर खेळणारी लेकरे त्याची अतिशय लाडकी आहे. या लेकूरवाळा विठ्ठलाचे वर्णन करताना जनाबाईने अगदी योग्य रीतीने प्रत्येकाची मोठी अर्थपूर्ण जागा दाखवलेली दिसते.
विठ्ठलाबरोबर त्याच्या लेकरांचा मेळाही सतत असतो. त्यावेळेला निवृत्तीनाथ खांद्यावर घेतलेले असून सोपानाचा हात धरला आहे. गोरोबा मांडीवर असून बरोबर चोखोबांना घेतलेले आहे. बंका महार कडेवर आहे, तर त्याने नामदेवांची करंगळी धरलेली आहे. लहान मुक्ताई मागून तुरु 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 येत आहे, पण ज्ञानेश्वर मात्र सर्वांच्या पुढे चाललेले आहेत. ज्ञानेश्वरांनी सर्वात पुढेच असावे हेच योग्य आहे. त्यांचा एकूण पारमार्थिक अधिकारच तसा होता. मराठी प्रदेशात पहिल्या संत मंडळांचा ते खरे खुरे चक्रवर्ती होते. हेच सत्य जनाबाई पुढे चाले ज्ञानेश्वर या ओळीने मोठ्या भक्तिभावाने सांगते. ती खरे तर नामयाची जनी आहे, परंतु ज्ञानेश्वर हा तिच्या नामदेवांचे केवळ जिव्हार आहे असं तिने म्हटले. ती ज्ञानदेवांना महाविष्णूचा अवतारही ठरवते. ती म्हणते, ज्ञानेश्वर हा निस्संगाचा अग्रगणी असल्याने मी त्याचे ध्यान करते. म्हणजे नामदेव हे तिचे सर्वस्व असूनही ज्ञानेश्वरांचे पारमार्थिक नेतृत्व तिने समकालीन संतांमध्ये मानले आहे. जनाबाई लेकुरवाळ्या विठूचा हा संत परिवार पाहून तृप्त झाली आहे. हरिप्रेमाच्या गजरामध्ये आणि टाळ वीणेच्या झंकारात सर्व वातावरण दुमदुमून गेले. तिथे स्वानंदाचा आणि आत्मसुखाचा कल्लोळ उडाला असून सर्व संत विठ्ठलाच्या सानिध्यात देहभान विसरून गेले आहेत. संत सावतामाळी म्हणतात, वैकुंठीचा देव आणू या कीर्तनी, विठ्ठल गाऊनी नाचो रंगी. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.